आदर्श युतीधर्म जपणाऱ्या कोल्हेंना भाजपा निष्ठेचे फळ मिळणार का? विधानसभा निवडणुका अतिशय रोमांचक पद्धतीनं पार पडल्या. सुरुवातीपासूनच चोख नियोजन आणि मुत्सद्देगिरी यावर अवलंबून असणारी ही निवडणूक निष्ठेची परीक्षा घेणारी झाली. त्यात कोपरगाव हे आदर्श ठरले. तीन पिढ्यांचा संघर्ष असणारे कोल्हे आणि काळे कुटुंब चक्क एकत्र झाले. त्यामागे कारण ठरला तो कोल्हे यांचा भाजपा निष्ठेचा आयाम. राज्यात महायुती असल्यानं कोपरगाव मतदारसंघ राष्ट्रवादी पक्षासाठी सोडणे किंवा मैत्रीपूर्ण लढत करून पुढे जाणे असे पर्याय भाजपासमोर होते. त्यातच खात्रीशीर निवडून येणारी जागा कोल्हे यांच्या नावानं गृहीत धरली जात होती. दुसरीकडे विवेक कोल्हे या युवा नेतृत्वाला गळ टाकण्याचा प्रयत्न सारेच पक्ष करत होते, कारण इथे दोन हजार एकोणीसला विवेक यांच्या मातोश्री स्नेहलता कोल्हे यांचा अवघ्या आठशे बावीस मतांनी पराभव झाल्यानंतर कोल्हे कुटुंब आणि खास करून विवेक कोल्हे यांनी मतदारसंघ एक हाती खेचून आणता येईल अशी बांधणी केली होती. नाशिक शिक्षक मतदारसंघ निवडणुकीत विवेक कोल्हे यांनी पाच जिल्ह्यात अवघ्या वीस दिवसात उभी केलेली यंत्रणा राज्याचे लक्ष वेधून घेणारी ठरली. त्यापूर्वीच्याही त्यांच्या राजकीय भूमिका उल्लेखनीय ठरल्या. स्नेहलता कोल्हे यांनी दोन हजार चौदा पासून भाजपाचे संघटन जिल्ह्यात उभे होण्यासाठी अनेक योजना आणि पक्ष धोरण राबवण्यात मोलाचे काम केले. कोल्हे म्हणजे विश्वास आणि त्याग याचे समीकरण आहे हे भाजपानं हेरले होते. त्यामुळे या कुटुंबाला भविष्यातील ध्येय धोरण लक्षात घेता सोबत ठेवणे महत्वाचे ठरेल हा विचार पक्षानं मांडला आणि पक्षाच्या पातळीवर निरीक्षक केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव, देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्नेहलता कोल्हे यांना विधानसभेत एकच उमेदवार देऊन आपण त्यास विजयी करण्यात पुढाकार घेण्यासाठी चर्चा केली. त्यानंतर कोल्हे यांनी पक्षाच्या हितासाठी दोन पावले मागे येण्याबाबत चाचपणी सुरू केली. अशावेळी केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपाचे चाणक्य अमित शाह यांनी विवेक यांची दखल घेऊन दिल्लीत चर्चा केली. त्यानंतर कोल्हे यांनी कधी नव्हे तो पन्नास वर्षात प्रथमच थांबण्याचा निर्णय घेतला. कोल्हे थांबले पण कार्यकर्ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. त्यामुळे दिवाळी फराळाचे निमित्तानं त्यांनी निवासस्थानी पंचवीस हजाराहून अधिक कार्यकर्त्यांचे फराळ चर्चेत मन वळविण्याचा प्रयत्न केला. तरीही कोल्हे नाही तर काळे नको असा सूर असणारा वर्ग वाढत असताना गिरीश महाजन यांनी फराळ कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यकर्त्यांची मनधरणी केली. कोल्हे कुटुंब आणि खास करून विवेक कोल्हे यांच्याबद्दल पक्षानं मोठा विचार केला असल्याचे सुतोवाच केले. त्यानंतर राज्याचे चाणक्य देवेंद्र फडणवीस यांनी एक व्हिडिओ प्रसिद्ध केला. त्यात विवेक कोल्हे यांच्यासारख्या उमदा तडफदार तरुण युवा नेता राज्यात जनसेवा करण्यास गरजेचा आहे.
आणि पुढील अनेक वर्ष पक्षासाठी हा नेता चांगले काम करू शकतो यावर भाष्य केले. कार्यकर्ते भाजपासोबत होते, पण स्थानिक पातळीवर असणारा अनेक वर्षांचा संघर्ष कसा विसरून काळे यांना मतदान करायचे म्हणून कार्यकर्ते बुचकळ्यात पडले होते. त्यानंतर कोल्हे कारखाना गळीत हंगाम शुभारंभ प्रसंगी बिपिनदादा कोल्हे आणि विवेक कोल्हे यांनी आपल्या रक्तात गद्दारी नाही, जो शब्द दिला तो जपणे आपले काम आहे, सर्वांनी घड्याळाला कमळ समजून मतदान करा असे आवाहन केले. याशिवाय सर्व संस्था प्रमुख कार्यकर्ते यांच्या बैठका घेत पडद्यामागे गाजावाजा न करता कार्यकर्त्यांची मानसिकता तयार केली. यातून काळे यांच्या विजयावर शिक्कामोर्तब झाले. स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांनी महसूल, सहकार, परिवहन अशी मंत्रिपदे भूषवली होती. त्यांचा स्वभाव देखील जे पोटात तेच ओठात असा होता. बिपिनदादा कोल्हे, स्नेहलता कोल्हे आणि आता तिसऱ्या पिढीतील विवेक कोल्हे यांनीही विश्वासाचे दुसरे नाव कोल्हे हा ब्रँड निर्माण केलाय. याचे कारण आशुतोष काळे यांच्या हक्काच्या माहेगाव दोन हजार बावन्न, सुरेगाव तीन हजार दोनशे एक्कावन्न, कोळपेवाडी दोन हजार चारशे या गावापेक्षाही अधिकचे कोल्हे यांनी शिंगणापूर छत्तीसशे सह आपल्या हक्काच्या गावातून मताधिक्य दिले आहे. मतदारसंघात सर्वाधिक टक्केवारी चौऱ्याण्णव पूर्णांक एकोणचाळीस टक्के सोनारी या कोल्हे गटाच्या गावातून मिळाली आहे. काळे गटाच्या ताब्यातील अडोतीस ग्रामपंचायतीमध्ये अठ्याहत्तर पूर्णांक एकाहत्तर टक्के तर कोल्हे गटाच्या ताब्यातील चौतीस ग्रामपंचायतमध्ये एकोणऐंशी पूर्णांक एकोणसत्तर टक्के मतदान काळे यांना मिळवून देण्यात कोल्हे यांचा सिंहाचा वाटा आहे, हे निकालानंतर स्पष्ट आहे. आशुतोष काळे यांच्या ताब्यातील ग्रामपंचायतीत मताधिक्याची टक्केवारी एकोणऐंशी पूर्णांक शेहेचाळीस टक्के तर कोल्हे यांच्या ताब्यातील ग्रामपंचायतमध्ये ऐंशी पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के मताधिक्याची आकडेवारी दिसून येते. दोन हजार चौदा स्नेहलता कोल्हे प्रथम महिला आमदार म्हणून मतदारसंघात भाजपचा ध्वज फडकविण्यात यशस्वी झाल्या. त्यानंतर काळे हे केवळ आठशे बावीस मतांनी विजयी झाले होते व एकूण सत्याऐंशी हजार पाचशे चौवेचाळीस मतदान त्यांना झाले होते. यावेळी कोल्हे यांनी आपली पूर्ण ताकद काळे यांना दिल्यानं त्यांना राज्यात सर्वाधिक मताधिक्य घेणाऱ्या पहिल्या पाच मध्ये आणून दाखवले. तर सर्वाधिक एकूण मतदान एक लाख एकसष्ट हजार एकशे सत्तेचाळीस मिळवणारे देखील कोपरगाव हे वरच्या फळीत आले आहे. गतवेळीपेक्षा दुप्पट मतदान काळे यांना यावेळी मिळवून दिल्यानं कोल्हे यांनी युती धर्मनिष्ठेनं पालन केला आणि युतीचा उमेदवार निवडून आणण्यात सिंहाचा वाटा उचलला हे मताधिक्यानं सिद्ध झाले. एवढेच नाही तर शेजारील विखे पाटील यांनाही कोल्हे यांच्या निर्णयामुळे निवडणूक सोपी गेली अशी चर्चा आहे. त्यामुळे आता या निष्ठेचे त्यांना काय फळ मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. युतीचे काम होऊनही काही मतदारसंघात मताधिक्य आणि विजयाच्या जवळ जाऊन जागा निसटल्या गेल्या तसे कोपरगावामध्ये घडले नाही. उदाहरणार्थ वडगाव शेरी राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे सुनील टिंगरे हे पराभूत झाले, तिथे शरद पवार गटाचे बापूसाहेब पठारे निवडून आले. या ठिकाणी भाजपाचे जगदीश मुळीक यांनी तयारी केलेली होती, त्यांनीही वेळेवर युतीचा धर्म पाळला, मात्र ती जागा पराभूत झाली.
तर दुसरीकडे हडपसर मतदारसंघ अजितदादा गटाचे चेतन तुपे अवघे सात हजार मतांनी विजयी झाले. तिथे भाजपाचे योगेश टिळेकर हे यांनी युती धर्म जपला. अशी उदाहरणे आहेत जिथे युती असून मताधिक्य मात्र फार प्राप्त करता आले नाही. त्या तुलनेत कोपरगाव मात्र विक्रमी ठरले. यावरून कोल्हे यांनी पाच वर्षे निवडणुकीची कसून केलेली तयारी थेट काळे यांच्या मदतीला आली आणि महायुतीच्या विजयावर शिक्कामोर्तब झाला. आता कोल्हे यांच्या बाबतीत भाजपा कशावर शिक्कामोर्तब करणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे.